अपात्र विद्यार्थ्यांना विद्यापीठाने परीक्षेस बसू देऊ नये, भीम प्रतिष्ठान आक्रमक. युजीसी, बार कौन्सिल ऑफ इंडियाचे नियम डावलल्याचा प्रकार, राज्यपाल यांच्याकडे तक्रार. सांगली, दिनांक 22. विद्यापीठ अनुदान आयोग आणि बार कौन्सिल ऑफ इंडियातर्फे विधी अभ्यासक्रम LLB तसेच LLM करिता 75% हजेरीचे नियम बनवलेले आहेत. परंतु शिवाजी विद्यापीठ संलग्न असणाऱ्या विधी महाविद्यालयातर्फे याची प्रभावी अंमलबजावणी होताना दिसत नाही. अपात्र विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठाकडे पाठवण्याचे नियम अध्यादेशात आहेत. यानंतर विद्यापीठाने यावर कारवाई करणे अपेक्षित आहे, पण तसे आज अखेर झाले नाही. संबंधित संघटना राजकीय पक्षाच्या दबावाला बळी पडून विद्यापीठ प्रशासन वरील नियम धुडकावत अपात्र विद्यार्थ्यांना पात्र करण्याचे सत्रच सुरू ठेवले आहे. यामुळे शैक्षणिक दर्जा खालावत चालला आहे. भारतीय संविधानाला एक प्रकारे आव्हान उभे केले आहे. विद्यापीठाद्वारे आपल्या अधिकारांचा गैरवापर. LLM करिता केवळ 20% वर्गात उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना हमीपत्राच्या आधारे परीक्षेकरिता पात्र केले. याला कायद्याचा आधार काय? याच धर्तीवर आता LLB अपात्र विद्यार्थ्यांना सरसकट परीक्षेस बसण्यास द्यावे अशी नियमबाह्य मागणी होत आहे. विद्यापीठ आपल्या अधिकाराचा गैरवापर करत असून नियमित येणाऱ्या विद्यार्थ्यांवर आणि मेरिटवर याचा परिणाम होत आहे. LLB करता किमान 50% उपस्थिती लावण्याचा घाट विद्यापीठाने घातला आहे. याचा जाहीर विरोध आम्ही करत आहोत. कुलगुरू यांना हटवा, विधी महाविद्यालयांची मान्यता रद्द करा. विद्यापीठाचे कुलगुरू, परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक यांना तात्काळ हटवण्यात यावे. बार कौन्सिल, UGC नियम पायदळी तुडवत अनागोंदी कारभार याबाबत संबंधित विधी महाविद्यालयांची मान्यता रद्द करावी आणि दंड आकारण्यात यावा. कॉलेजकडून झालेल्या अध्यापनाचा आणि हजेरीचा रेकॉर्ड मागवण्यात यावा. 75% हजेरीची अंमलबजावणी व्हावी. अपात्र विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू देऊ नये. आपल्या अधिकारांचा गैरवापर करण्याबाबत विद्यापीठ प्रशासनावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी भीम प्रतिष्ठानचे संस्थापक चेतन कांबळे, राज्य उपाध्यक्ष स्वप्नील बाबा खांडेकर, किरण सुर्वे, देवा कांबळे, प्रदीप वाघमारे, अनिकेत कांबळे, अनिकेत कलगुटकी आदींनी राज्यपाल यांच्याकडे तक्रार केली आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
LLM करिता केवळ 20% उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना हमीपत्राच्या आधारे परीक्षेकरता पात्र केले. याला कायद्याचा आधार काय? याच धर्तीवर आता LLB अपात्र विद्यार्थ्यांना सरसकट परीक्षेस बसण्यास द्यावे अशी नियमबाह्य मागणी होत आहे. विद्यापीठ आपल्या अधिकाराचा गैरवापर करत असून नियमित येणाऱ्या विद्यार्थ्यांवर व मेरिटवर याचा परिणाम होत आहे. LLB करिता किमान 50% उपस्थिती लावण्याचा जो घाट या विद्यापीठाने घेतला आहे याचा आम्ही जाहीर विरोध करतो.
विद्यापीठाचे कुलगुरू, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक यांना तात्काळ हटवण्यात यावे व बार कौन्सिल UGC नियम पायदळी तुडवत अनागोंदी कारभार याबाबत संबंधित विधी महाविद्यालयांची मान्यता रद्द करावी व दंड करण्यात यावा. कॉलेजकडून झालेला अध्यापनाचा व हजेरीचा रेकॉर्ड मागवण्यात यावा व 75% हजेरीची अंमलबजावणी व्हावी. अपात्र विद्यार्थ्यांना परीक्षेत बसूच देऊ नये. आपल्या अधिकारांचा गैरवापरबाबत विद्यापीठ प्रशासनावर कारवाई व्हावी अशी मागणी भीम प्रतिष्ठानच्या वतीने माननीय राज्यपाल यांच्याकडे आम्ही निवेदनाद्वारे केलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये भीम प्रतिष्ठानच्या वतीने महाविद्यालयांसमोर तीव्र आंदोलन छेडू असा असणारा इशारा आम्ही भीम प्रतिष्ठानच्या वतीने करत आहोत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.